नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत गंगापूर पोलिसांनी गोवंश जनावरे तस्करी आणि बेकायदेशीर कत्तल रोखण्यात मोठं यश मिळवलंय. या दोन कारवायांमध्ये एकूण दहा गोवंश जनावरे आणि एक महिंद्रा पिकअप वाहन अशा सुमारे नऊ लाख तीस हजार रुपयांच्या मालमत्तेची जप्ती करण्यात आली असून तीन आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. पहिली कारवाई वाहनातून जनावरांची क्रूरतेने वाहतूक देणाऱ्या आणि ना पोलीस अंमलदार अमोल पठाडे हे स्कॉर्टिंग ड्युटीवर असताना कायगाव ते गंगापूर रोडवर संशयित वाहनाची तपासणी केली. वाहनात कोणतीही चारा किंवा पाण्याची सोय न करता चार खिल्लार जातीचे बैल अत्यंत दाटीत आणि अस्वस्थ अवस्थेत बांधून ठेवल्याचं आढळलं. वाहन चालक अर्जुन सुभाष पालवे याने उडवाउडवीची उत्तरे देत त्यामुळे सदर जनावरे आणि वाहन पोलीस ठाण्यात आणून पंचसमक्ष खालीलप्रमाणे जप्ती करण्यात आली. महिंद्रा पिकअप पोलीस पथकाने गंगापूर सिद्धपूर वाडी रोडलगत झुडपांमध्ये बांधून ठेवलेली आठ गोवंश जनावरे जप्त केली. या ठिकाणी आढळून आलेल्या जनावरांची मालकी दर्शवणारी कोणतीही कागदपत्र नव्हते. गाय, कालवड, गोरासह आठ जनावरं सदर आरोपीने जनावरे काटेरी झुडपात उपाशीपोटी आणि खा आखूड दोरीने बांधून ठेवत क्रूरतेने वागणूक दिल्याचं निदर्शनास आलं. यावरून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम प्राणी क्रूरता प्रतिबंधक गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोन्ही कारवायांमध्ये गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी तत्परतेने कारवाई केली आहे. सूर्यवार्ता.